रात्री मी ट्रेनने प्रवास करत होतो. ट्रेनमध्ये खूप गर्दी होती. माझ्या मागे पुढे दोन सुंदर मुली होत्या. गर्दीमध्ये माझा धक्का त्यांना लागत होता. मग एकीने मला इशारा केला आणि मी ट्रेनमध्येच सुरू झालो. दुसरीने पण मला बघितले आणि ती पण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी अरुण. मी पहिल्यांदाच ट्रेनने प्रवास करणार होतो. मी अगोदर कधीच ट्रेनमध्ये गेलो नव्हतो, पण प्रवास खूप लांबचा होता आणि रात्रभर मला प्रवास करावा लागणार होता. मला तर ट्रेनचे रिझर्वेशन नाही भेटले. मग मी स्टेशनवर गेलो आणि तिथे तिकीट काढले. स्टेशनवर खूप गर्दी होती. मला वाटले की ही गर्दी दुसऱ्या ट्रेनसाठी असेल, पण नंतर मला माहीत झाले की आता फक्त एकच शेवटची ट्रेन आहे आणि सर्व गर्दी त्याच ट्रेनसाठी आहे. स्टेशनवर माझी ओळख दोन मुलीसोबत झाली. त्या दोघी मैत्रिणी होत्या. त्या पण माझ्यासारख्याच पहिल्यांदाच ट्रेनने प्रवास करणार होत्या. त्यांनी मला अगोदर विचारले की आता कोणती ट्रेन आहे. नंतर मी त्यांना सांगितले आणि त्यांचे तिकीट पण काढून दिले. त्या दोघी खूपच सुंदर दिसत होत्या. माझी त्यांच्यासोबत ओळख झाली. त्या दोघींचे नाव नेहा आणि कांचन. मला तर कांचन खूपच आवडली होती. माझी नजर तर कांचनवरून हटत नव्हती. मी तिथेच तिच्यावर नजर मारणे सुरू केले. तिला पण समजले होते, कारण ती माझ्याकडे बघून एक दोन वेळेस हसली होती. कांचन तर सुंदर होतीच आणि नेहा पण होती सुंदर, पण ती कांचन एवढी नव्हती. ट्रेन थोडी लेट झाली होती आणि आम्ही तिघे पण स्टेशनवर बसून ट्रेनची वाट बघत होतो आणि आमच्या गप्पा पण चालत होत्या. मी तर एक दोन वेळेस कांचनला नजरेनं इशारा पण केला होता. आता आमची ट्रेन आली आणि गर्दी बघून तर मी खूपच हैराण झालो. आम्ही कसेबसे ट्रेनमध्ये चढलो. ट्रेनमध्ये तर जागाच नव्हती. मग आम्हाला उभे राहणे पडले. आता रात्रभर प्रवास होता आणि जागा पण नव्हती. गर्दी तर एवढी होती की माझ्यासमोर कांचन होती आणि मागे नेहा. आम्ही तर एकमेकांना एकदम चिटकून उभे होतो.
गर्दीमध्ये तर माझा धक्का कांचनला लागत होता आणि नको तिथे माझा स्पर्श पण होत होता. मला तर खूप बरे वाटत होते. मला तर जणू बहाणाच भेटला होता. मग मी तर जाणून बुजून आता कांचनला धक्का देत होतो. थोड्या वेळाने कांचनला पण समजले की मी जाणून बुजून करत आहे. मग तिने मला असा काही इशारा केला की मी तर कांचनच्या इशाऱ्याने तर मला पूर्णपणे सूट दिली होती. रात्रीचा प्रवास आणि गर्दी यामध्ये कोणाचे लक्ष नव्हते आमच्याकडे. मग मी तर ट्रेनमध्ये का ट्रेनमध्येच कांचनसोबत आता तर मी सर्व काही विसरून ट्रेनमध्येच सुरू झालो होतो. कांचन पण मला आता माझ्या मागे उभी असलेली नेहा हे सर्व बघत होती. नंतर तिने मला मागे ओढले आणि ती कांचनजवळ गेली. ती कांचनला काहीतरी बोलली. कांचनचे आणि नेहाचे बोलणे सुरू होते. मग नेहा मला म्हणाली की आपण माझा तर खुशीचा ठिकाणा नव्हता, कारण मला ट्रेनमध्ये दोन सुंदर सुंदर मुलीसोबत. आता नेहाचं आणि माझं ट्रेन भरधाव वेगाने चालत होती आणि आमचं ट्रेनमध्ये काही वेगळंच. आमचा प्रवास रात्रभर असाच सुरू होता. माझं कधी नेहासोबत तर कधी कांचनसोबत. नंतर आम्हाला एका स्टेशनवर जागा भेटली. मग आम्ही खाली बसलो, कारण आतापर्यंत आम्ही उभेच होतो. मी तर पूर्णपणे थकलो होतो. मग मला अचानक झोप लागली आणि मी जेव्हा सकाळी झोपेतून उठल्यावर बघितले की माझ्याजवळ काहीच नव्हते. माझा मोबाईल पण खिशात नव्हता आणि माझी बॅग पण माझ्याजवळ नव्हती. मी तर घाबरलो आणि इकडे तिकडे बघू लागलो. मला तर कांचन आणि नेहा पण कुठे दिसत नव्हत्या. मी शेजारी बसलेल्या एका व्यक्तीला विचारले की माझा मोबाईल आणि बॅग बघितली का? ते म्हणाले की माझ्यासोबत ज्या दोन मुली होत्या त्या घेऊन गेल्या बॅग आणि मोबाईल. मी तर त्या दोघींना खूप इकडे तिकडे बघितले, पण त्या मला दिसल्या नाही. मी समोरच्या स्टेशनवर उतरलो. मला एक मुलगा म्हणाला की त्या दोन मुली रोज पण असंच करतात, कोणाला तरी फसवतात आणि नंतर त्याच्याकडून सर्व घेऊन गायब होतात. माझी पहिलीच वेळ असल्याने मी तर त्या मुलींच्या जाळ्यात अडकलो होतो आणि मला त्यांनी ते सर्व यामुळेच, कारण त्यांनी मला तिकीट काढताना बघितले होते की माझ्या बॅगमध्ये पैसे आहे आणि माझ्याकडे महागडा मोबाईल आहे. त्या दोघी तर माझं सर्व काही घेऊन गेल्या होत्या. मी पण त्यांच्यासोबत ओळख नसताना यामध्ये माझी पण गलती होती. पण मित्रांनो, स्टेशनवर जेव्हा आपण ट्रेनने प्रवास करतो तेव्हा या सर्व गोष्टीपासून लांबच राहा. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.